राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची या जयंतीनिमित्त देशभरात व संपूर्ण राज्यभरात स्वच्छता मोहीम, स्वच्छता सप्ताह राबवण्यात येतो. कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने आज कोरेगाव शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यास प्रमुख अतिथी म्हणून नामदार महेशदादा शिंदे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा बर्गे, विकास आघाडीचे अध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य किरण नाना बर्गे, नगराध्यक्ष दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील बर्गे, नगरसेवक सचिन भैया बर्गे यांच्यासह शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. स्वतः हातामध्ये खराटा घेत आझाद चौक ते बाजारपेठ परिसरापर्यंत नामदार महेशदादा शिंदे व अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी रस्ता साफ करून घेतला. त्याचबरोबर गोळा केलेला कचरा नामदार महेशदादा शिंदे यांनी स्वहाताने भरत ट्रॉलीमध्ये भरला. याचे नागरिकांकडून विशेष कौतुक करण्यात आले. स्वच्छता ही प्रत्येक नागरिकाचे जबाबदारी असून ते कर्तव्य म्हणून पाळावे व आपले गाव, आपली गल्ली, आपले शहर स्वतः स्वच्छ ठेवावे असे आवाहनही यावेळी करण्यात आले. स्वच्छतेबाबतची सर्वांनी शपथ घेतली. यावेळी स्वच्छता मोहिमेत नगरसेवक सागर भाऊ विरकर, राजेंद्र वैराट, बच्चू शेठ ओसवाल, संतोष काका बर्गे, माजी नगरसेवक रशीद शेख, मुन्ना काजी, नगरसेविका संगीता ओसवाल, वनमालाताई बर्गे, स्नेहल आवटे, संजीवनी बर्गे, शिवसेना शहर प्रमुख महेश शामराव बर्गे, वसीमभाई इनामदार, नगरसेवक प्रीतम शहा, सुभाष बनसोडे, विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी व महिलांची संख्या लक्षणीय होती.
महात्मा गांधी जयंतीच्या निमित्तानं कोरेगाव पंचायत अत्यंत असा उपक्रम या कोरेगाव राबवलेला आहे. आपल्याच माहिती आहे, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ साहेब आणि साहेबांच्या आणि अजित नेतृत्वाखालचे सरकार या कारणात गावला प्रचंड म्हणजे 600 कोटी रुपयाची आजपर्यंत सध्या मिक्स कॉन्क्रीट केलेले आहे. आता कामं चालू असल्या शहरात राहणार, परंतु जयंती निमित्तानं आज कोरेगाव पंचायती नगराध्यक्ष, नगराध्यक्ष आणि नगरसेवक, त्या स्वयंसेवी देवस्थान ट्रस्ट आणि या सगळ्यांच्या माध्यमातून सर्व सजग नागरिक यांच्या माध्यमातून आजपासून कोरेगावची स्वच्छता आज सुरू झालेला आहे. मी कोरेगावात नागरिक आव्हान की आपण शहर स्वच्छ आणि सुंदर पाहिजे. आपल्या शहराचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छ शहर म्हणून झाला पाहिजे, यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या स्वप्नातला भारत स्वच्छ भारत करूया असं आपण आव्हान थांबतो. राम.
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईन. दरवर्षी 100 तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून 2 तास दान करून स्वच्छते या संकल्प पूर्ण करेन. मी दान करणार नाही आणि दुसरी करू नाही. प्रथम मी स्वतः कुटुंबापासून, माल्ली वस्तीहून, त्या गावापासून, तसंच त्या कार्यस्थानातून कामास सुरुवात कर. हे आहे मधील जे देश आहेत त्याचे त्या ठिकाणी नागरिक स्वयं करील. मी विचार गावी आणि गल्ली स्वतः मिशनचा करेन. मी शपथ घेत आहे. 100 लोकांनाही लावेल. सारखेच स्वच्छते शपथ देतील यासाठी स्वतः प्रयत्न करेन. माहित आहे की स्वच्छते पाऊल संपूर्ण स्वच्छ करण्यासाठी मदत होईल.